नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात असणाऱ्या वृक्षाचं महत्त्व आपण सर्वजण जाणतो, पण ते वृक्ष टिकून राहण्यासाठी आपण काय करतो हे फार महत्त्वाचं आहे. आपल्याला शाळेत वृक्षाचे महत्त्व शिकवले जाते आणि त्यातीलच हा एक धडा. गोष्ट आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कधीकधी इतका कंटाळा येतो की काही करावेसे वाटत नाही. हा अनुभव पुष्कळांना असेलच. अशा वेळी वाचू नये, लिहू नये, कोणाशी बोलू नये, कसला विचार करू नये असे वाटते. असल्या मनस्थितीचे जड ओझे दूर फेकायचे असल्यास संध्याकाळी बाहेर पडावे व जेथे पुष्कळ वृक्ष असतील तेथे जावे. जुन्या मित्रांच्या संगतीत वेळ घालवल्याप्रमाणे तुम्हालाही हलके वाटेल. अतिपरिचयाची वस्तू म्हणून आपण वृक्षांचा अनादर करतो, पण त्याच्यासारखा सोबती तुम्हाला मिळायचा नाही. तुम्ही केव्हाही त्याच्याकडे जा, त्याचे सौंदर्य तुम्हाला रिझवीत व सहवास प्रिय वाटेल. सूर्य उगवण्याच्या आधी त्याच्याकडे बघा, ध्यानस्थ मुनिजनाप्रमाणे ते पवित्र वाटतील. संध्याकाळी सूर्याची मावळती किरणे वृक्ष शिखरावर पडली म्हणजे तो तांबूस रंग ओसरेपर्यंत तिथून तुमचा पाय उचलायचा नाही. पावसाळ्यात पाने स्वच्छ धुवून निघाली म्हणजे हरितवसना नववधूप्रमाणे झाडे प्रसन्न दिसतात. इतकेच काय, पण इंग्रजीतील एक कवी कोलरिज म्हणतो, फांद्या पर्णहीन होऊन वीणेच्या तुटलेल्या तारांप्रमाणे दिसायला लागल्या व एवढीच व एकटेच पान वाऱ्याशी फडफडत असले तरी वृक्षाची शोभा कमी होत नाही. संध्याकाळी अगदी निष्पर्ण झालेला वृक्ष सकाळी उठून खिडकीतून बाहेर पाहताच इवल्याशा कोमल मंद हिरव्या पल्लवांनी भरलेला दिसला म्हणजे आश्चर्याचा जो नाजूक धक्का बसतो व अकल्पित आनंद होतो तो अवर्णनीय आहे. वसंत ऋतूच्या दिवसात तर वृक्षाचे सौंदर्य अप्रतिम असते. कुठेही बाहेर जा, वृक्ष डवरलेले दिसतील. कांचन तर असा भरतो की या फिकट निळ्या फुलांच्या गर्दीत पानं कुठे दिसतच नाही. कोणत्याही वनात, गोंडवनात यावेळी चला, पलाशांचा लाल भडक फुलोरा बघितला म्हणजे दुरून तुम्हाला सारे रान पेटल्यासारखे वाटेल. वृक्षांच्या रंगरूपावरूनच मी लुब्ध आहे असे नव्हे, तर तर त्याचा सौरभ, त्याच्या सावल्या व त्याचे संगीत सारेच मला अत्यंत प्रिय आहे. मंजरींनी नटले मंजरींनी नटलेल्या आत्मवृक्षावरून नाजूक वायुलहरी गेली म्हणजे उधळला जाणारा सौरभ, सूक्ष्म पक्षातील वृक्षाखालच्या काळ्या पांढऱ्या सावल्या, वंशवृक्षाच्या बेटात वाऱ्यामुळे होणारा मंजूळ रव, गावाबाहेरच्या टेकाडावर उज्ज्वल ध्येयाकडे पाहिल्याप्रमाणे वर बघणारा तमाल, समुद्रकिनारी महापुरुषांप्रमाणे सभेप्रमाणे थाटलेली सुरूची दाट राई हे निसर्गाचे भांडार मला अत्यंत प्रिय आहे. म्हणून वृक्षाविषयी मला आदर वाटतो.
बोधी वृक्षाखाली बसणारा बुद्ध, वनस्पतींना हृदय आहे हे सांगणारा जगदीश बोस, देवदाराच्या वनात बसून काव्य रचणारे काव्य करणारा शेले, आकाशाकडे उंगली दाखवणारा वृक्ष हे उच्चतम आका आकांक्षाचे प्रतीक आहे असे सांगणारा अर्नॉल्ड हे सारे मला वंदनीय आहेत. इंग्लंडचा प्रधान कॅम्पबेल बॅनरमन याच्याविषयी असे सांगतात की लंडनमध्ये कॉमन सभेचे काम संपल्यावर तो परत स्वगृही स्कॉटलंडला गेला म्हणजे बागेत शांतपणे सहल करी व आपल्या आवडत्या वृक्षासमोर हॅट काढून फिरे. अशा माणसांशी दोन शब्द बोलायला मिळावे असे कोणाला वाटणार नाही. एका रोमन उमरावाची कथा अशीच हृदयंगम आहे. त्याच्याच बागेत त्याला जाळण्याची शिक्षा जेव्हा त्याला कळाली तेव्हा मरणाच्या एक दिवस आधी तो बागेत गेला व चितेसाठी त्याने अशी जागा शोधली की आपल्या आवडत्या वृक्षांना अग्निज्वालांचा दाह पोहोचू नये. वृक्षांच्या सहवासात पुष्कळ दिवस घालवल्यावर असा सुदभाव उत्पन्न होणे अगदी साहजिकच आहे. जरी वृक्षांचे हृदगत आपल्याला कळले नाही तरी आपल्या जवळच्या माणसांविषयी जी माया वाटते तीच त्यांच्याविषयी वाटेल. आपल्या आयुष्यात जशी जवळची माणसे आनंद व प्रकाश आणतात तसेच वृक्षसुद्धा सुख देतात. आनंदांच्या क्षणांची आठवण ठेवायची असली तर वृक्षांसारखा दुसरा मित्र नाही. वृक्षारोपणाचा समारंभ प्रथम कोणी रूढ केला हे मला माहीत नाही, पण आपण त्याबद्दल त्या अज्ञात व्यक्तीचे ऋण मान्य करायला पाहिजे. जीवनातील संस्मरणीय प्रसंग इतक्या जिवंतपणे साजरे करायला दुसरे साधन कुठे नाही. माझी एक इच्छा आहे, गावापासून किंचित दूर जेथे पुष्कळशी उंच झाडे आहेत तेथे एक चिमुकले घर बांधावे, त्या वृक्षांच्या सहवासात दिवस काढावे व अखेर व अखेर काळ आला म्हणजे एखाद्या गर्द वृक्षाच्या छायेत शांत झोपावे. तर मित्रांनो, तुम्ही असे नवीन मित्र बनवण्यासाठी किती वृक्ष लावाल हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.